रामकृष्ण हरी. Aappa Maharaj Narute या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे आणि हृदयापासून हृदयापर्यंत प्रेम करणाऱ्या माझ्या रसिक मायबापांच्या चरणी सादर प्रणाम. एकंदर शिखर शिंगणापूर या तीर्थक्षेत्रावरील सर्व डायरेक्शन आणि दिग्दर्शन मी आपणाला दाखवण्याचा प्रयत्न करीत आहे. क्षेत्र श्री शिखर शिंगणापूर.
मंदिराच्या कलरकामासाठी, बांधकामासाठी, अन्नदानासाठी सगळा तरी मदत करा. आपली देणगी देवस्थान देणगी कारणाच्या.
एकंदर तीर्थक्षेत्रावरील ही थाटलेली पेढ्याची दुकानं. एकंदर श्री क्षेत्र शिखर शिंगणापूर.
घातल्याशिवाय पण होत नाही बाहेर. ते असं काय चालतंय का? डायरेक्ट घालायचं. आपण जाऊया पंढरपूरला. पंढरपूरला
शिंगणापूरच्या गडावरून म्हणजेच मंदिरापासून घेतलेला हा दरीतील क्षीण.
ही दर्शनाची लाईन आहे का Aappa Maharaj?
मग काय?
असं होय. वारीच्या टायमाला
हम्म. कोचायचे इकडे जाऊन रस्ते.
नाही ते खाली का जाणार चार.
खाली आहे बाबा शिरडू काही.
दिसतोय बारीक.
हे गुप्तलिंगाचं पवित्र क्षे तीर्थ श्री क्षेत्र गुप्तलिंग. चला, एकंदर गुप्तलिंगाच्या दर्शनासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी आलेलो आहोत. म्हणजेच आमचे बापू विठ्ठल बापू, विठ्ठलराव रानमळकर, विठ्ठल पाटील, तसेच आमचे जाधव साहेब, हे आम्ही आम्ही सर्व गुप्तलिंग म्हणजेच या ठिकाणी प्रत्यक्ष महादेव गुप्त झालेल्याची आख्यायिका सांगितली जाते.
जाधव. प्रगतशील प्रगतशील.
तर या गुप्तलिंग या ठिकाणी आम्ही सध्या दर्शनासाठी आलेलो आहोत. हे गुप्तलिंग बघितलं का, डोंगर दरीच्या कुशीत. आणि आता हे उन्हाळा असल्या कारणाने, नाही तर पावसाळ्यामध्ये नयनरम्य अशा ठिकाणी हे गुप्तलिंगाचं तीर्थक्षेत्र. बघितलं का कसं काय डोंगर दऱ्या. क्षेत्र गुप्तलिंग. आणि या गुप्तलिंग गुप्तलिंगाचे तीर्थक्षेत्र, तीर्थक्षेत्र श्री गुप्तलिंग.
काय
श्री क्षेत्र गुप्तलिंग.
हम्म.
शंभो महादेवा सुखी ठेवा, मनातल्या इच्छा मनोकामना पूर्ण करा, भक्तांचे कल्याण करा आणि तुमचा आशीर्वाद सदैव पाठीशी राहू द्या.
शंभो.
शंभो महादेवा सुखी ठेवा. दक्षिणा वगैरे करा, मोकळ्या हाताने पाया पडू नका. शंभो शंकरा महादेवा सुखी ठेवा, मनातल्या इच्छा मनोकामना पूर्ण करा.
गुप्तलिंग म्हणजेच ह्या ठिकाणी साक्षात महादेव गुप्त झालेल्याची आख्यायिका सांगितली जाते.
महादेव गुप्त झाला का?
म्हणजेच हे ते गुप्तलिंगाचं ठिकाण. आज रोजी या ठिकाणी म्हणजेच उंच कड्यावरती असा पाण्याचा झरा आढळून येतो. पाहिलं काही जिवंत पाण्याचा झरा आणि परिसरातील ही एक उंच अशा कडा बघितलं का? आणि ही एकंदर गुप्तलिंगाचं मंदिर आणि सभोवतालचा हा उंच डोंगर दऱ्यांचा परिसर आणि या उंच डोंगर दऱ्याच्या दऱ्यामध्ये असणारा हा एकंदर हा पाण्याचा झरा म्हणजेच गुप्तलिंग. एकंदर डोंगर दऱ्याच्या कुशीमध्ये सौंदर्याने नटलेलं हे पवित्र तीर्थक्षेत्र म्हणजेच श्री क्षेत्र गुप्तलिंग. पाहिलं का? उंच उंच डोंगर, नयनरम्य अशा ह्या वातावरणामध्ये असणार हे तीर्थक्षेत्र गुप्तलिंग. कसं काय डोंगर दऱ्या.
माझ्या पांडुरंगा सारिका.
गुप्तलिंग या तीर्थक्षेत्रावरील हे असणारे बजरंगबली म्हणजेच रामाचे सेवक. बघितलं का? कसं काय वाटतंय?
बोर तीसला किलो आहे.
हो, काही वानर सेना कशी काय वाटतंय गुप्तलिंग या तीर्थक्षेत्रावरली?
वीस रुपये देऊ का? वीस रुपये देऊ का? लोक बोर चांगली माणसं खात्यात लगा ही.
हो का, या गुप्तलिंग या तीर्थक्षेत्रावरील हे वानर सेना आणि त्या वानर सेनेला खाऊ घालताना भाविक भक्त.
जाधव हिकाली बघतात तुझ्याकडे अजून.
आयो ते ठेवून दिले तिथं.
असं हातात द्यायला भारी घेतात ते.
बर बर.
हातामध्ये घेऊन
हे आमच्या जाधव साहेबांनी त्यांना बोर दिली.
द्या दोन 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 हातात द्या.
चारत नाही ते, काय करत नाही
बघितले का?
काय करत द्या द्या दोन दोन हातात द्या.
ते.
बघितले का? तीर्थक्षेत्रावरील हा संपूर्ण वानर सेनांचा क्षण कसं काय वाटतं बघितलं का? वानर सेना
ते पाईपलाईन महाराजांना पाणी खाली म्हणजे कधी आठवड्यातनं दोन बाऱ्या बोर बोर चालू केलं तर मोटर चालू केली.
इथलं गाईड म्हणजे इथलं काय विशेष आहे पहिलं इथलं?
महादेव गुप्त झाला इथं. तिथून वर तिथं तिथून वर गेलं. मेन ठिकाण हा हो होते.
वारला.
आता दुसरं आहे. नाही, बाहेर गेलं ते.
बघितले का? सुंदर अशी
हम्म, त्या पहिल्या महाराजांनी तिथं फोटो आहे त्या महाराजांची समाधी.
वानर सेना.
जाधव, ते रामलिंग आहे का नाही, तिथे मी नारळ ही घेतला होता आणि आलं आणि माझी पॅन्ट धरली. म्हणलं ह्यो बाबा धर ही नारळ.
त्यांना पाणी बिणी पे आहे सगळं.
आणि तिथली म्हणा तुम्ही नारळ का दिला? आता काय दिला एका लावली कानपाडीत म्हणजे म्हणलं खोटं नारळ मग दुसरा घेईन म्हणलं पडाय पुन्हा. आणि तिथली डायरेक्ट पॅन्टच धरून हातात घ्यायची स्कूल.
कुठल्या कुठे?
हे रामलिंग बारशी पशी.
बारशे बशी
हम्म.
ही सगळी माणसं आहे ती दिलं तर खाते ती.
हा. होय. सगळं एकामेका शिपूट बी वाटते तिकडं. काय वर सोडले तिकडं.
एकंदर शिंगणापूरच्या घाटातील हा क्षीण, हा एकंदर घाटातला.
इकडे इकडे वर येत.